राजस्थान आणि कोलकाता आमने सामने, हा सामना कोण जिंकणार? तर या व्हिडिओमध्ये आपण दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, राजस्थान रॉयल्स त्यांचा मागील सामना हा हैदराबाद विरुद्ध पराभूत होऊन आलेला आहे. तर कोलकाता नाईट रायडर्सचा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने IPLच्या पहिल्या सामन्यात पराभव केला होता. तर दोन्ही टीमा त्यांचा मागील सामना पराभूत होऊन हा सामना खेळणार आहे. तर हा सामना 26 मार्चला खेळला जाणार आहे. हा सामना संध्याकाळी 7:30 वाजता सुरू होणार आहे. आपण पाहूया, तर हा सामना VCA stadium Guwahati या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. तर या दोन्ही टीमांच्यामध्ये आतापर्यंत 30 सामने खेळवले गेले आहेत. त्यामध्ये दोन्ही टीमांनी 14-14 सामने जिंकले आहेत आणि दोन सामने अनिर्णित राहिले आहेत. तर दोन्ही टीमांचे पारडे सध्या समानच आहे. तर आता आपण पाहूया दोन्ही टीमांची प्लेइंग इलेवन कशी असणार आहे. कोलकाता नाईट रायडर्सकडून क्विंटन डिकॉक आणि सुनील नारायण हे सलामीला येतील. एक बाद झाल्यानंतर अजिंक्य रहाणे, चौथ्या क्रमांकावरती व्यंकटेश अय्यर, पाचव्या क्रमांकावरती रघुवंशी, सहाव्या क्रमांकावरती रिंकू सिंग, सातव्या क्रमांकावरती आंद्रे रसल, आठव्या क्रमांकावरती रमनदीप सिंग, नवव्या क्रमांकावरती हर्षित राणा, 10व्या क्रमांकावरती स्पेन्सर जॉन्सन आणि 11व्या क्रमांकावरती वरुण चक्रवर्ती आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून वैभव अरोडा येईल. तर अशी असणार आहे कोलकाता नाईट रायडर्सची प्लेइंग इलेवन. तर राजस्थान रॉयल्सकडून संजू सॅमसन हा कॅप्टन राजस्थान रॉयल्सचा आहे, परंतु तो फक्त इम्पॅक्ट प्लेअर म्हणून खेळतो 2-3 मॅचेस आणि तीन मॅचेसमध्ये कॅप्टन हा त्यांचा रियान पराग असणार आहे. तर संजू सॅमसन आणि यशस्वी जयस्वाल हे सलामीला येणार आहेत. नंतर एक बाद झाल्यानंतर रियान पराग, चौथ्या क्रमांकावरती नितीश राणा, पाचव्या क्रमांकावरती ध्रुव जुरेल, सहाव्या क्रमांकावरती शिमरन हेटमायर, सातव्या क्रमांकावरती शुभम दुबे, आठव्या क्रमांकावरती जोफ्रा आर्चर, नवव्या क्रमांकावरती महेश तीक्ष्णा, 10व्या क्रमांकावरती तुषार देशपांडे, 11व्या क्रमांकावरती संदीप शर्मा आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून सॅमसन येईल आणि 11व्या क्रमांकावरती फजल फारुख येईल. तर इम्पॅक्ट प्लेअर संजू सॅमसन हा असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या मॅचमध्ये कोण जिंकून आपले खाते उघडेल? आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.